हाडून हाडून माका दाखवता तंगडो कोंबड्याचो, हाडून हाडून माका दाखवता तंगडो कोंबड्याचो. ऐका मंडळी गजाल साखरवाडीची, नटखट भारी कृष्ण मुरारी संपला यमुना तीरी, सरसर घोडी घागर फोडी लावून मथुरेच्या
सायन आया
विचारले थोरल्या भावा, नाही विचारले थोरल्या भावा.
गावचा पाटील झाला म्हणून काय गावात बुडवावे?
हरे कृष्णा हरे कान्हा हरे कृष्णा हरे कान्हा. कसं काय पाटील बरं हाय का, सांगा बरं हाय का, काल काय ऐकलं ते खरं हाय का? नेसली पैठणी सारी गोपदर वाऱ्यावर जाय, धावत ये आम्ही आलो रे. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलाय रांधायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी गेले हो परगावा, निरोप त्यांचा द्यायला हवा. बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांचा द्यायला हवा. नाही विचारले थोरल्या भावा, नाही विचारले थोरल्या भावा, पाणी शेंदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला. शाबास शंकर, शाबास.
शंकर एक नंबर. हा
एक नंबर शंकर, उठवला गाणं.
गोंधळ मांडला रे, उदो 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 गोंधळाई, उदो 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 सायनाया घाटकोपर और मुलुंड के बाद आना कलवा मुमरा दिवा कल्याण आया सायन आया सायन आया दादर माटुंगा सायन आया घाटकोपर और मुलुंड के बाद आना कलवा मुमरा दिवा कल्याण आया सायन आया सायन आया. बिगीन गाडी बिगीन गाडी झुक झुकते, मुंबईची हवा गरम पाणी सांगते. आगीन गाडी बिगीन गाडी झुक झुकते, मुंबईची हवा गरम पाणी सांगते. चष्मे आडून थांबता गाडी, बारावीची गस्तावरती दावी वाकुली. सायन आया सायन आया दादर माटुंगा सायन आया घाटकोपर और मुलुंड के बाद आना कलवा मुमरा दिवा कल्याण आया सायन आया.
सायनाया.
कापेल हवा गुल गाडी कतरी, चौथ्या सीटसाठी चाले रारामारी. कापेल हवा गुल गाडी कतरी, चौथ्या सीटसाठी चाले मारामारी. लाटेवाले ठाणेवाले भजन मंडळी, तिकीट बसत तपासीत टीसी आया सायन आया सायन आया दादर माटुंगा सायन आया घाटकोपर और मुलुंड के बाद आना कलवा मुमरा दिवा कल्याण आया सायन आया सायन आया.
गोपाळकृष्ण महाराज की
गोपाळकृष्ण महाराज की जय.
जय.
ऐक मंडळी गजाल सांगते सासरवाडीची.
हा हा, सासरवाडीचं गाणं.
ऐक मंडळी गजाल सांगते सासरवाडीची. आणि सासयेन माका कोंबडो मारल्यान, सासयेन माका कोंबडो मारल्यान उलट्या पिसाचो.
<laughs> उलट्या पिसाचो.
ऐक मंडळी गजाल सांगते सासरवाडीची. ऐक मंडळी गजाल सांगते सासरवाडीची.
आणि माझा कोंबडो मारला
मारला उलट्या पिसातो,
आणि साक्षी माझा कोंबडो मारला उलट्या पिसाचो. मेवणी माझी दारात उभी गो उजेड दियाचो. मेवणी माझी दारात उभी गो उजेड दियाचो. आणि आणून आणून माका दाखवता, आणून आणून माका दाखवता तंगडो कोंबड्याचो. आणून
आणून माका दाखवता तंगडो कोंबड्याचो.
ऐका मंडळी गजाल सांगतय सासरवाडीची, ऐका मंडळी गजाल सांगतय सासरवाडीची. आणि साक्षीन माझा कोंबडो मारला उलट्या पिसाचो. साक्षीन माझ्या कोंबडो मारलो उलट्या पिसाचो. बाई माझी दारात उभी गो उजेड दियाचो. बाई माझी दारात उभी गो उजेड दियाचो. आणि आणून आणून माका दाखवता, आणून आणून माका दाखवता गांजो कोंबड्याचो. आणून आणून माका दाखवता गांजो कोंबड्याचो. ऐका मंडळी गजाल सांगतय सासरवाडीची, ऐका मंडळी गजाल सांगतय सासरवाडीची. आणि सासर माझा कोंबडो मारला उलट्या पिसाचो. सासर माझा कोंबडो मारला उलट्या पिसाचो.
वा वा वा, कॉक कॉक कॉक. कसा वाटला कोंबडा?
हा, उलट्या पिसाचा कोंबडो खावचो माका.
कोंबडा कसा वाटला? उलट्या पिसाचा. चला,
तुमच्यापैकी कोणी बघितलंय का उलट्या पिसाचा कोंबडा? काय कोणाकडे आहे?
उलट्या पिसाचा कोंबडा
कोणाचा तरी पकडून आणूया कापूया.
<laughs> कापूया. चला, उलट्या पिसाचा कोंबडा. छान हा सारंग, मस्त छान झालं गाणं.
चार कडवी आहेत ना, दोनच म्हटली.
ओके, मगाच्या पण गाण्याची चार कडवी आहेत.
ते थंय गेले होते मगाशी.
हा, चार चार आहे त्यांची.
सगळ्यात जुनं गाणं होतं ते सायन आया सायन आया, ते पण चार कडव्यांचं गाणं होतं.
हा, ते चार कडव्याचं आहे,
ओके, आणि बऱ्याचशा गाण्यांचा स्टॉक आहे.
वेळ लागेल ना त्याला.
<laughs> आवाज पण तेवढा चांगला आहे. चला, अजून आत्ता मधली वाडी बाकी आहे.
रंग टाकतो, वाट रोखतो, हात ओढून गुलाल रंग टाकतो, रंगवून रंगुनी.
आई तू गोंधळारे सुतार होऊन आई तुझा मी मंदिर बांधीन आणि गवंडी होऊन आई तुझी मूर्ती बनवीन. अरे सुतार होऊन आई तुझा मंदिर बांधीन आणि गवंडी होऊन मूर्ती बनवीन. अरे उदो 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 आई तू गोंधळारे, उदो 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 आई तू गोंधळारे, उदो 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 उदो.
दीनांच्या नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. हर वेळ वर्षाचा मेळ, गुळ फुटाणे खोबरणी केळ, साऱ्या प्रसादाची केली वेळ. रक्षण आणि रक्षण तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
उंदीर मामा की जय.
नटखट भाई कृष्ण मुरारी यमुना तीरे, सागर फोडी सागर फोडी जाऊन वा वा वा, छान छान छान.
आणि साशियन माका कोंबडो मारल्या. मंडळी गजाल सांगतोय सासरवाडी. ऐका मंडळी गजाल सांगतोय सासरवाडी. आणि साशियन माझा कोंबडो मारल्या. साशियन माझा कोंबडो मारल्या. मौनी माझी तारा तुझी गो उजेड दियाचो. मौनी माझी तारा तुझी गो उजेड दियाचो. आणि आणून आणून माका दाखवता.
आणून आणून माका दाखवता कांचो कोंबड्याचो.
आणून आणून माका दाखवता.
आई माझी तारा फुगली बघ उजेड दियाचो. आई माझी तारा फुगली बघ उजेड दियाचो. आणून आणून माका दाखवता, आणून आणून माका दाखवता तंगडो कोंबड्याचो.
आणून आणून माका दाखवता तंगडो कोंबड्याचो. आणून आणून माका दाखवता तंगडो कोंबड्याचो.
ऐका मंडळी गजाल सांगतोय सासरवाडीची. आई माझी तारा फुगली बघ उजेड दियाचो. आई माझी तारा फुगली बघ उजेड दियाचो. आणि आणून आणून माका दाखवता टोप मटणाचो.
आणून आणून माका दाखवता टोप मटणाचो. आणून आणून माका दाखवता टोप मटणाचो.
ऐका मंडळी गजाल सासरवाडीची. ऐका मंडळी गजाल सांगते सासरवाडीची. आणि काचेर माझा
आहा.
सासरो माझो तारा फुगो उजेड दियाचो. सासरो माझो तारा फुगो उजेड दियाचो. आणून आणून माका दाखवता खांबो दारूचो.
आणून आणून माका दाखवता खांबो दारूचो. आणून आणून माका दाखवता खांबो दारूचो. आणून आणून माका दाखवता खांबो दारूचो. आणून आणून माका भारी.
जय. पिसा रात रात लागला.
काय मला दिवसभर आहे तो घरात.
पाणी तलाला जाय, कोल्याची पोर एक शोभेची पोर उभीच हाय. कोल्याची पोर एक शोभेची तया उभीच हाय. नेसली पैठणी सारी गोपदर वाऱ्यावर जाय. नेसली पैठणी सारी गोपदर वाऱ्यावर जाय. अंगान चोली गजनीची पोरी ठुमकत जाय. अंगान चोली गजनीची पोरी ठुमकत जाय. नाखवा गेलाय डोलीला गोरी करशील काय? नाखवा गेलाय डोलीला पोरी करशील काय? आंब्याच्या टांगलीवर बसलाय मोर, नवरीचा बापूस कवटा चोर. आंब्याच्या टांगलीवर बसलाय मोर, नवरीचा बापूस कवटा चोर. आंब्याच्या टांगलीवर बसलाय मोर. बाबूलाल ढिंचाक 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 ढोम. यो आला यो शिमगा आमच्या दाराची, हाय शिमगा आमच्या दाराची.
गोपाळ कृष्ण महाराज की जय.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी बनवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी बनवा ग. हळदी ग कुंकवात घेऊन ताट, हळदी ग कुंकवात घेऊन ताट. एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट. ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला त्रिशूळ घडवा ग. रायगडचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूळ घडवा ग. उदो ग कोंबड्याचं घेऊन ताट, उदो ग कोंबड्याचं घेऊन ताट. एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट.
म्हणून काय बोलून चिडवावे, ऊस गोड लागला म्हणून काय मास म्हणून खावे. जिलेबीचा पाहुणा झाला म्हणून काय 12 दिवस गळले. गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावे.
हरे कृष्णा हरे कान्हा हरे कृष्णा हरे कान्हा हरे कृष्णा हरे कान्हा. कसं काय पाटील बरं हाय का, सांगा बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? कसं काय पाटील बरं हाय का, सांगा बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? सांगा काय काय ऐकलं ते खरं हाय का? काल म्हण तुम्ही जत्रेला गेला, तमाशात काळीज इसरून आला. इसरल्या ठाई गावलं का नाही, इसरल्या ठाई गावलं का नाही, आज तरी संगती आणलंय का? काल काय ऐकलं ते खरं आहे का? आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
12 दिसांचा 12 गावाचा सण आला यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
बाबूलाल, बाबूलाल, बाबूजी, टोपीलाल.
हा, संपला, समाप्त. चित्रपट संपलेला आहे. नमस्कार, धन्यवाद. चला, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.
थांब.